नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्हाला मी या कांदा चाळीबद्दल माहिती देत आहे. तर तुम्ही ही कांदा चाळ बघू शकता, एकदम कमी जागेत जास्त आपण स्टोरेज करू शकतो असं हे एक मॉडेल आहे. तर तुम्ही बघू शकता वरती सिमेंटचे पत्रे, अँगल आहे आणि जाळीचा उपयोग केलेला आहे. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता की इथं आपली जी चटई आहे बांबूची, तर तिचा उपयोग केलेला आहे. दुसरं आतमध्ये त्याच्या आधी पाचरट घातलेलं आहे ऊसाचं, जे की टाकाऊ पदार्थ आहे दोन्ही पण, त्याचा उपयोग करून अतिशय चांगला असं मॉडेल तयार केलेलं आहे. तर इथं हा घालण्याचा हेतू म्हणजे की हे कांदे जे आपले ते तारीला घासून खराब होऊ नये, खराब झाल्यानंतर त्याच्यापासून आणखीन कांदे खराब होतील, त्याकरता यांनी हे लावलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यापासून प्रोटेक्शन पण होणार आहे पावसापासून. तिसरं असं की तुम्ही खालून हाईट बघू शकता की साधारणतः दोन फूट हाईट ठेवलेली आहे, खालून पण हवा त्याला मिळते. वरती सिमेंटी पत्रे वापरलेले, सिमेंटी पत्र्याचं असं की टेम्परेचर जास्त असतं, टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी सिमेंटी पत्र्याचा वापर केलेला आहे. तर साधारणतः तुम्ही या पद्धतीचं मॉडेल वापरून कांदे आपल्या बांधाच्या कडेला तुम्ही स्टोरेज करू शकता.